Majha Solapur news channel.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मद्यविक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचे आढळून आल्याने बार्शी येथील एस पी वाईन्स हा वाईन शॉप परवाना पंधरा दिवसांसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निलंबित केला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्ह्यातील सर्व वाईन शॉप, देशी दारू दुकाने, परमिट रूम व बिअर शॉपी यांच्याकडून दैनंदिन दारू विक्रीचा अहवाल मागवण्यात येतो. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाभरातील दारू दुकानांकडून प्राप्त झालेल्या दारू विक्रीच्या आकड्यांची तपासणी केली असता बार्शी येथील चंद्रकांत पिसे यांच्या नावे असलेल्या S P wines F L two क्रमांक अडोतीस या वाईन शॉपमधून सतरा मार्च रोजी मद्यविक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचे आढळून आले. परिणामी निरीक्षक ब विभाग नंदकुमार जाधव यांनी या दुकानाची एकोणीस मार्च रोजी पडताळणी केली असता हिशेब नोंदवहीत मद्यविक्रीचा ताळमेळ न जुळणे तसेच मद्यविक्री जास्त असणे इत्यादी विसंगती आढळून आल्याने या परवान्याविरुद्ध मुंबई विदेशी दारू नियम एकोणीसशे त्रेपन्न अन्वये नियमभंग प्रकरण नोंदवले आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.